क्रोम ब्राउझरवर गेल्यानंतर आपल्याला SCERTच्या वेबसाईटवर जायचं आहे. SCERT असं आपण टाईप करून घेऊया. SCERTच्या वेबसाईटवर गेल्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला State Council of Educational Research he G link दिसते यावरती आपण क्लिक करूया. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्रशिक्षणी नावाचा एक टॅब दिसते बघा. इथं विविध प्रकारचे टॅब आहे, त्यामध्ये एक प्रशिक्षणी नावाचा टॅब आहे, त्यामध्ये वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण यावरती क्लिक केल्यानंतर वरिष्ठ निवड व श्रेणीसाठीचे जे काही GR आहेत, जे काही माहितीपत्रक आहेत ते आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होत आहे. तर आपण हे काळजीपूर्वक वाचायचं आहे आणि प्रशिक्षणाच्या नाव नोंदणीकरता हे खूप महत्त्वाचं आहे बघा की प्रशिक्षणाच्या नाव नोंदणीकरता ही वेबसाईट आहे, म्हणजे आपण ही त्याच वेबसाईटवर आहे. त्यानंतर वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणीसाठी 30/4/2025 पर्यंत आपल्याला 12 वर्ष ही पूर्ण व्हायला हवी. ज्यांची 12 वर्ष पूर्ण आहे 30/4/2025 पर्यंत ते यासाठी नोंदणी करू शकतात असं आपल्याला सांगितलेलं आहे. आपण या ठिकाणी सर्व या सूचना व्यवस्थित अशा प्रकारे वाचून घ्यायच्या आहे. त्यानंतर प्रस्तुत प्रशिक्षणासाठी आपल्याला 4 गट करण्यात आले आहेत, त्यामध्ये प्राथमिक गट, माध्यमिक गट, उच्च माध्यमिक गट आणि अध्यापक विद्यालय गट. तर आपण कोणत्या गटामध्ये बसतो हे इथं बघून त्यानुसार आपली नोंदणी करायची आहे. त्यानंतर आपल्याला काही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या म्हणजे जे काही महत्त्वाच्या काही माहिती या ठिकाणी दिलेली आहे तर ती सुद्धा आपली ही सगळी माहिती जी आहे ती आपली शालार्थ सेवार्थवर अद्ययावत आहे का ही एकदा चेक करून घ्यायची आहे. आणि ही सर्व माहिती अद्ययावत झाल्यानंतरच आपल्याला प्रत्यक्ष नोंदणी करायची आहे. आणि प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करताना आपला जो ईमेल ID आहे, जो आपल्या शालार्थ पोर्टल असेल किंवा BMC ID असेल त्यावरती आपण जो नोंदवलेला आहे ईमेल ID आणि मोबाईल नंबर ते आपल्याला या ठिकाणी लागणार आहे आणि त्यांच्या मार्फतच आपल्याला OTP पूर्ण होऊनच आपल्याला ही नोंदणी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. त्यानंतर हे सर्व आहे आणि या सर्व माहिती आणि यासाठी जे शुल्क आहे ते जवळजवळ 2000 रुपये शुल्क आहे. ते आपल्याला इंटरनेट बँकिंग असेल, क्रेडिट कार्ड असेल, डेबिट कार्ड असेल किंवा UPI पेमेंटद्वारे सुद्धा भरता येणार आहे. आणि एकदा भरण्यात आलेले शुल्क हे कोणत्याही परिस्थितीमध्ये परत केले जाणार नाही. अशा प्रकारचे नोट्स या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. आपण सर्वजण हे व्यवस्थित सर्व प्रकारे वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर काही शासन निर्णय वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणी संदर्भातले ते या ठिकाणी दिलेले आहे. त्यानंतर ऑनलाईन नोंदणीसाठी जी माहिती पुस्तिका आहे तर ती माहिती पुस्तिका सुद्धा आपण या ठिकाणी व्यवस्थित वाचू शकतो. ही एक PDF आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. तर या PDFचा सुद्धा आपण माहिती भरण्या अगोदर हा संपूर्णपणे चांगल्या प्रकारे अभ्यास करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण बघूया की माहिती भरण्यासाठी काही ऑनलाईन व्हिडिओ आहेत, हे व्हिडिओ सुद्धा आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायचे आहेत किंवा बघून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर बघा या ठिकाणी आपल्याला येतं की प्रशिक्षणार्थींनी नोंदणी करण्यासाठी येथे क्लिक करावी. मग आपण काय करतोय की या ठिकाणी आता नोंदणी करण्यासाठी क्लिक करत आहे. आता बघा या ठिकाणी शालार्थ ID, Sevarth ID, BMC, Brihanmumbai महानगरपालिका स्टाफ ID असलेल्या शिक्षकांसाठीची नोंदणी जी आहे ती आपल्याला इथं 12 वर्षासाठीची आहे आणि इथं 24 वर्षासाठीची आहे. त्यानंतर इतर सर्व पात्र परंतु शालार्थ ID, Sevarth ID, BMC staff ID नसलेल्या शिक्षकांसाठीची जी नोंदणी आहे ती 12 वर्षासाठीची इथे आणि निवड वेतन श्रेणीसाठीची इथे आहे. तर या ठिकाणी आपल्याकडे शालार्थ ID असल्यामुळे आपण वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणी करण्यासाठी 12 वर्षाची आपली अर्थकारी सेवा पूर्ण झालेली असल्यामुळे या ठिकाणी आपण नोंदणी करण्यासाठी या पहिल्याच बॉक्सला आपण क्लिक करतोय, कारण आपल्याकडे शालार्थ ID available आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला सुरुवातीलाच आपला या ठिकाणी ID प्रकार निवडायचा आहे. त्यामध्ये सिलेक्ट ID type जर आपण केलं तर आपल्याकडे शालार्थ ID आहे, ज्यांच्याकडे BMC staff ID त्यांनी तो टाकावा, ज्यांच्याकडे सेवार्थ आहे जे आदिवासी विभाग शिक्षकांसाठी त्यांनी तो टाकावा. माझ्याकडे शालार्थ ID आहे म्हणून मी शालार्थ ID टाकतो. त्यानंतर या ठिकाणी IDची नोंद करायची, मी IDची नोंद करतोय.
IDची नोंद व्यवस्थित करून घ्यायची आहे. IDची नोंद जर चुकली तर आपल्याला पुढे आपण पुढच्या पेजवर जाऊ शकत नाही, त्यामुळे ID व्यवस्थित भरायचा आहे. त्यानंतर आपण त्याला एंटर प्रविष्ट करा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक समोर अशा प्रकारची एक विंडोज आपल्या समोर आलेली आहे की खालील नमूद ईमेल ID आपल्या शालार्थ सेवार्थ BMC staff ID प्रणालीवरून घेण्यात आलेला असल्याने सदरचे ईमेल IDत बदल करायचा असल्यास शालार्थ सेवार्थ BMC staff ID या प्रणालीवर तो अद्ययावत करावा लागणार आहे. म्हणून आता माझा हा ईमेल ID हा बरोबर आहे आणि त्याचबरोबर मोबाईल नंबरसुद्धा अद्ययावत असल्यामुळे मी आता ईमेल IDवर सेंड OTP send सक्सेसफुलीचा आपल्याला मेसेज आलेला आहे. आपण ओके बटनावर क्लिक करूया आणि आता आपल्याला ईमेल ID हा आपला चेक करायचा आहे. त्या ईमेल IDवर आपल्याला OTP आलेला असणार आहे. आपल्याला थोडा वेळ दिलेला आहे, 4-5 मिनिटाचा वेळ असतो, आपण थोडी वाट बघूया. या ठिकाणी ईमेल IDचा जो OTP आहे तो प्राप्त झालेला आहे. आपण तो टाकून व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर आपल्याला OTP verified सक्सेसफुलीचा मेसेजवरती येतो. त्यानंतर आपल्याला मोबाईल नंबरसुद्धा आपल्याला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यावरती आपल्याला सेंड OTP म्हणायचं आहे. ईमेल ID हा खूप व्यवस्थित आणि व्यवस्थित बघून घ्यायचा आहे. त्याचं कारण असं की आपलं जे प्रशिक्षणाचं जे सर्टिफिकेट आहे ते सुद्धा यावरतीच आपल्याला प्राप्त होणार आहे. आता आपण मोबाईल नंबरवर आपण OTP send successfully म्हटलो आहे. आता आपण आपला मोबाईल नंबर चेक करून घ्यायचा आहे आणि त्यावरती OTP आला का ते चेक करूया. प्राप्त झालेला आहे. आपण त्यावरती क्लिक करूया आणि व्हेरीफाय म्हणूया. व्हेरीफाय म्हटल्यानंतर आपण या ठिकाणी बघा ईमेल ID आणि मोबाईल नंबर दोन्ही आपले पडताळणी झाली आहे. आता आपल्याला पुढे नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ही जी आपली संपूर्ण माहिती आहे ही संपूर्ण माहिती एकदा चेक करून घ्यायची आहे. ही शालार्थ पोर्टलवरील ही संपूर्ण जी माहिती आहे ती जशी जशी या ठिकाणी आलेली आहे त्यामध्ये पूर्ण नाव असेल, ईमेल असेल, लिंक असेल, पदनाम असेल, UDISE क्रमांक आपण ज्या ठिकाणी कार्यरत आहे, शैक्षणिक अर्हता, शाळेचे नाव, त्यानंतर आपलं इंग्रजीमधील नाव, मोबाईल नंबर, जन्मदिनांक, नियुक्तीचा दिनांक आणि जिल्हा, तालुका, व्यावसायिक अर्हता आणि त्याचबरोबर व्यवस्थापन जे आहे जिल्हा परिषद किंवा इतर ते आपण व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. आपणामार्फत मराठीमध्ये नोंदवले जाणाऱ्या माहितीच्या आधारेच आपले प्रमाणपत्र प्रदान केलेले असल्यामुळे इंग्रजी आणि मराठीमधील माहिती अचूक असल्याची आपल्याला खात्री करायची आहे. तर या ठिकाणी आपल्याला शाळेचे नाव हे देवनागरी लिपीत या ठिकाणी नोंदवायचं आहे, म्हणजे मराठीमध्ये नोंदवायचं आहे. मी माझ्या शाळेचं नाव या ठिकाणी टाकून घेतो. शाळेत नाव टाकल्यानंतर आपल्याला प्रशिक्षणाचे साहित्य कोणत्या भाषेत हवे आहे ते आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. मराठीमध्ये पाहिजे, इंग्रजी किंवा उर्दूत, आपण मराठी निवडूया. त्यानंतर आपण पात्र असणाऱ्या प्रशिक्षण गटाची आपल्याला निवड करायची आहे. त्यामध्ये आपण प्राथमिक गटमध्ये प्राथमिक असल्यामुळे आपण प्राथमिक गटाला क्लिक करतोय. प्राथमिक गट झाल्यानंतर या ठिकाणी वरीलप्रमाणे नमूद जी संपूर्ण माहिती आहे ती मी तपासली असून मला मान्य आहे अशा प्रकारचा या ठिकाणी आपल्याला एक चेकबॉक्स आहे. या चेकबॉक्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रशिक्षण शुल्क रुपये 2000 व्यतिरिक्त इतर शुल्क पेमेंट गेटवे गाईडलाईननुसार प्रशिक्षण लागू राहील. त्यानंतर अधिकच्या माहितीसाठी जर असेल तर आपण या ठिकाणी क्लिक करून अधिक माहिती या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर आपलं ही अशा संपूर्ण माहिती बरोबर असल्याची खात्री झाल्यानंतर आपण पे अँड सेव्ह या बटनावर आता क्लिक करूया.
पे अँड सेव्ह अशा बटनावर क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी UPI असेल किंवा UPI QR असेल किंवा कार्ड असेल, तर या तिन्ही प्रकारे आपण कोणत्याही किंवा नेट बँकिंग असेल, वॉलेट असेल, EMI असेल, तर या कोणत्याही ॲपचा वापर करून आपण या ठिकाणी पेमेंट हे करू शकतो. यामध्ये आपण UPI किंवा QR असं जर आपण निवडलं किंवा UPI आपण फोनपेचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकतो. त्यामध्ये आपला शो QR code आपण या ठिकाणी जर म्हटलो तर या ठिकाणी आपल्याला इथे ते चार्जेस पडत आहे. म्हटलं की त्यानंतर आपल्याला जनरेटिंग जो QR code आहे तो जनरेटिंग QR code या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. यावरती आपल्याला स्कॅन करायचं आहे. स्कॅन केल्यानंतर आपल्याला पे म्हणायचं आहे. पे म्हटल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपली शुल्क भरल्याची जी पावती ती सुद्धा या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. ती आपल्याला जतन करून ठेवायची आहे आणि आपली नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाली अशा प्रकारचा आपल्याला मेसेज या ठिकाणी येतो. या शुल्कासंदर्भातील जर आपल्याला अधिक माहिती पाहिजे असेल तर आपण अधिकच्या माहितीसाठी इथे क्लिक करा. या बटनावर क्लिक करून सुद्धा आपण माहिती घेऊ शकतो आणि त्यानंतरच आपण कोणता पेमेंट गेटवे निवडायचा ते आपण ठरवू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या जे वरिष्ठ वेतन श्रेणी असेल किंवा निवड श्रेणी असेल तर अशा प्रकारची नोंदणी आपण करू शकतो. आणि ही जी पेमेंट प्रक्रिया आहे, ही पेमेंट प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच आपली नोंदणी पूर्ण होणार आहे. मी सध्या पेमेंट करत नसल्यामुळे माझी नोंदणी प्रक्रिया अजून पूर्ण झालेली नाही. पण आपणाला जर ही नोंदणी प्रक्रिया पूर्ण करायची असेल तर पेमेंट पूर्ण झाल्यानंतर आपली नोंदणी प्रक्रिया पूर्ण होणार आहे. धन्यवाद.